कोल्हापूरकरांचं दातृत्व काही औरच असतं. गेल्या अनेक वर्षापासून होळी लहान करून शेणी स्मशानभूमीला दान करण्याच्या उपक्रमाला चांगला प्रतिसाद लाभतोय. Kolhapur शहरातील स्मशानभूमीला शेणींची कमतरता जाणवत असल्यानं विविध संस्था, संघटना, तरुण मंडळ आणि दानशूर व्यक्ती शेणीदान करण्यासाठी पुढे येत आहेत. होळीनिमित्त गेल्या 2 दिवसात कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीला दान स्वरूपात 4,24,000 शेणी मिळाल्या, तर जानेवारी ते आज अखेर 11,40,000 शेणी जमा झाल्या आहेत.
Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार केले जातात. महापालिकेच्या शहरात 4 ठिकाणी स्मशानभूमी आहेत. एक मृतदेह जाळण्यासाठी सुमारे 450 ते 500 शेणी आणि 2.5 मण लाकूड लागतं. शेणी आणि लाकूड दरवर्षी महापालिकेकडून उपलब्ध केलं जातं, पण आता निविदा काढूनही शेणी विकत मिळत नाहीत. त्यामुळे शेणी दानसाठी महापालिकेकडून वारंवार आवाहन केलं जातं. त्याला विविध संस्था, संघटना, तरुण मंडळां, दानशूर व्यक्तींकडून चांगला प्रतिसादही लाभतोय. होळी सणानिमित्त तरुण मंडळांकडून होळी लहान करून शेणी पंचगंगा स्मशानभूमीला दान केल्या जातात. गेल्या 2 दिवसात पंचगंगा स्मशानभूमीला 4,24,000 शेणी दान स्वरूपात मिळाल्या. जानेवारीपासून गेल्या अडीच महिन्यात तब्बल 11,40,661 शेणी पंचगंगा स्मशानभूमीला मिळाल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेणी मिळाल्यानं महापालिका प्रशासनानं दात्यांचे आभार मानलेत. यापुढेही महापालिकेच्या स्मशानभूमीला शेणी दान कराव्यात असं आवाहन करण्यात आलंय.